छगन भुजबळ नावाचे मंत्री गेले महिनाभर या आरक्षणाच्या मुद्द्यावर वैयक्तिक त्यांच्या टीका टिप्पणी करत असताना समस्त मराठा समाजावर सुद्धा ते टीका टिप्पणी करू लागलेले आहेत. संपूर्ण मराठा समाजाला ज्या पद्धतीनं हिनवलं जाईल अशा पद्धतीनं सातत्यानं इतक्या खालच्या पातळीवर ते टीका करायला आलेले आहेत की दोन समाजात भांडणं होतील. पण महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक सलोख्याची परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये हा ओबीसी समाज फसला जाणार नाही आहे. अरे बाबा, तू मंत्री आहेस ना, तू क्रांती ज्योतीला ओबीसीच्या संस्थेला निधी दिला नाही म्हणतोस, मराठ्याला इतका निधी दिला म्हणतोस, मग तू तिथं काय करतोस? झोपा काढतोस काय? अर्थमंत्र्यांच्या शेजारी बसायचं आणि ओबीसीचं हितचिंतनाचं नाही, फक्त आणि फक्त मराठ्यांच्या नावानं काटामोडाचे हात बोटाची बोटं मोडून टीका करण्याचं हे षडयंत्र महाराष्ट्रात चाललेलं आहे. त्याचा समस्त मराठा समाज नाही तर समस्त महाराष्ट्रात त्याच्याविषयी घृणा निर्माण झालेली आहे. म्हणूनच आज कोल्हापुरातील काही मंडळींनी ठरलं गेलं अशा याचं तोंड काळं करावं, याचा तोंडात शेण घालावं, अशा पद्धतीचा एक प्रतिकात्मक कार्यक्रम या कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये केलेला आहे. परत एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ही सामाजिक समतेची नगरी आहे. इथं समाज समाज बांधव एकत्र राहतात. अशा पद्धतीनं समाजात समाजात भांडण लावणाऱ्या भुजबळांनी आपली जेलवारी रुकवायसाठी, थांबवायसाठी, ईडीची चौकशी थांबवायसाठी जे काय त्याचं चाललेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि मराठा समाज इथून पुढं परत ताकदीनं या आरक्षणासाठी लढण्यासाठी सज्ज आहे.